चला तर आपण आता ही भाजी सगळी गोळा केलेली आहे, खुंटून घेतलेली आहे. ही जी भाजी आहे ही पातरीची भाजी, कोण फातरीची म्हणतात, तर पातरीची भाजी आपल्या इकडे याला प्रचलित नाव आहे. तर ही भाजी करायची कशी, तर ही भाजी आहे, ह्या भाजीला ही कवळी कवळी पानं आहेत ना, ही काढून घ्यायची, खुटून घ्यायची या रूट्सपासून, मुळापासून, आणि स्वच्छ धुवून घ्यायची. त्याला थोडी माती लागलेली आहे, मुळासकट अशी येते ही उकडून. तर कवळी कवळी चांगली भाजी याच्यातली चांगली पानं घ्यायची काढून आणि ती चिरून घ्यायची, उकडायची, उकडून पिळून घ्यायचं. आणि रेग्युलर जसं आपण हरभऱ्याची डाळ, त्यानंतर लसूण, कांदा, चटणी, मीठ स्वादानुसार घालून ते परतून अगदी फ्राय करून घ्यायचं. अप्रतिम याचा स्वाद असतो. आणि अजून याच्यात हायर अँटीऑक्सिडंट असतात, प्रोटीन्स, विटॅमिन्स, अगदी बऱ्याच घटक असतात. हे आपण अजून याच्यातले घटक जे पारंपरिक पद्धतीनं चालत आलेलं आहे.